गजानन बाबाचे गोड भजन. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, टाळी वाजवाना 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 खन खन, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, टाळी वाजवाना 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 खन खन, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. टाळबाई घेतला घेतला हातात, टाळबाई घेतला घेतला हातात, आई बापाच्या बापाच्या देखत, आई बापाच्या बापाच्या देखत. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. वीणाबाई घेतला घेतला हातात, वीणाबाई घेतला घेतला हातात, सासू सासऱ्याच्या सासऱ्याच्या देखत, सासू सासऱ्याच्या सासऱ्याच्या देखत. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. मृदुंग घेतला घेतला हातात, मृदुंग घेतला घेतला हातात, ननद देराच्या देराच्या देखत, ननद देराच्या देराच्या देखत. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण, गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. चिपड्या घेतल्या घेतल्या हातात, चिपड्या घेतल्या घेतल्या हातात, जाऊ भासऱ्याच्या भासऱ्याच्या देखत, जाऊ वासऱ्याच्या भासऱ्याच्या देखत. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. फेरा घेतला घेतला पायात. फेरा घेतला घेतला पायात. फुगडी खेळली पतीच्या सोबत. फुगडी खेळली पतीच्या सोबत. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खन खन. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. टाळी वाजवाना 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 खन खन. टाळी वाजवाना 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 खन खन. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण. गजानन बाबाच्या भजनाला कोण कोण.